कबनूर तालुका हातकणंगले येथील मुख्य मार्गावरील मध्यरात्रीच्या सुमारास एका तरुणाचा डोक्यात दगड आणि सिमेंट पाईप घालून निर्घृण खून करण्यात आला. अभिनंदन जयपाल कोल्हापुरे, वयवर्ष 44, राहणार इंदिरानगर, कबनूर असं मृताचं नाव आहे. ते खाजगी फायनान्स कंपनीत व्यवस्थापक म्हणून काम करत होते. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पंकज संजय चव्हाण व अन्य अनोळखी 3 ते 4 जणांवर गुन्हा दाखल झाला. याबाबत अभिनंदन यांचा भाऊ अभिषेक कोल्हापुरे यांनी फिर्याद दिली आहे. सोमवारी दिनांक 27 रोजी रात्री अभिनंदन हे कोल्हापूर रोडवरील एका बारमध्ये दारू पिण्यास गेले होते. तेथे वेटरशी किरकोळ वाद झाल्यानंतर ते बारमधून घरी गेले. त्यानंतर थोड्याच वेळात पंकज चव्हाण व अन्य अनोळखी 3 ते 4 जण घरी आले. त्यांनी बारमध्ये भांडण झालं आहे, या संदर्भात आम्ही अभिनंदन यांना पोलीस ठाण्यात घेऊन जाणार असल्याचं त्यांच्या वडिलांना सांगून अभिनंदन यांना सोबत आणलेल्या मोटारसायकलवरून बसवून घेऊन गेले. मुख्य मार्गावर असलेल्या पेट्रोल पंपासमोर त्यांच्या डोक्यात दगड आणि सिमेंट पाईपने हल्ला केला. ही घटना मध्यरात्री घडली. बराच वेळ झाला तरी अभिनंदन घरी परत येत नसल्याने नातेवाईकांनी त्यांची शोधाशोध सुरू केली. त्यावेळी भाऊ अभिषेक याला अभिनंदन रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं आढळलं. त्यांनी ही माहिती घरच्यांना आणि पोलिसांना कळवली. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. खुनाचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. पोलिसांनी संशयितांचा शोध सुरू केला. घटनास्थळी रक्ताचे डाग, दगड आणि बिअरच्या बाटल्या आढळून आल्या असून हा खून बारमधील वादातून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.